लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद भुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
प्रतीक पाटील यांच्या प्रयत्नामधून हे आरोग्य केंद्र आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते उरुण इस्लामपूर येथे आरोग्य केंद्राचे उद्घाटन. उरुण इस्लामपूर शहरातील कासेगाव एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमती कुसुमताई राजारामबापू पाटील आरोग्य केंद्राचा उद्घाटन सोहळा सोमवारी पार पडला. या आरोग्य केंद्रासाठी कृष्णा विश्वविद्यापीठ, कृष्णा हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर कराड यांच्या विशेष सहकार्यातून या आरोग्य केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. आमदार जयंत पाटील यांच्या शुभहस्ते हे उद्घाटन संपन्न झाले. कृष्ण हॉस्पिटल कराडचे सर्वेसर्वा डॉक्टर सुरेश भोसले यांची यावेळेस प्रमुख उपस्थिती होती. या आरोग्य केंद्राद्वारे सर्वसामान्यांना सर्व प्रकारच्या औषधोपचाराच्या सोयीसुविधा उपलब्ध होणार आहे. विभागातील एकही माणूस वैद्यकीय सोयीसुविधेपासून वंचित राहू नये या उद्देशाने प्रतीक पाटील यांच्या प्रयत्नामधून हे आरोग्य केंद्र उभारण्यात आले आहे, अशा भावना आमदार जयंत पाटील यांनी यावेळी व्यक्त केल्या.